पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मंदिर प्रीमियम लीग टेनिस बॉल दिवसरात्र क्रिकेट स्पर्धेचं आयोजन दिनांक 14 ते 16 फेब्रुवारी या कालावधीत शास्त्रीनगर मैदान, कोल्हापूर येथे करण्यात आलं. सदर स्पर्धेच्या दुसऱ्या पर्वात एकूण 12 संघांनी सहभाग नोंदवला असून यामध्ये यंदा प्रथमच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती पंढरपूर येथील आस्थापनेवरील अधिकारी, कर्मचारी व पुजारी यांचा संघ सहभागी होत असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीच्या संघाचा स्वेरी कॉलेजच्या गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी पारंपरिक धोतर व नेहरू शर्ट परिधान करून मैदानावर उतरून बॉलिंग व फलंदाजी करत खेळाडूंना प्रोत्साहन दिलं. त्यांच्या या सहभागामुळे उपस्थित खेळाडू व क्रीडाप्रेमींमध्ये विशेष उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. मंदिर प्रीमियम लीगमध्ये यंदा प्रथमच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीचे पुजारी, अधिकारी व कर्मचारी सहभागी होत आहेत. विठ्ठल रुक्मिणी मंदिरच्या लौकिकाप्रमाणेच आमचे खेळाडू उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन करून स्पर्धेत प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवतील अशी गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती पंढरपूर यांनी श्री पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केली आहे.